कराड आणि परिसरातील ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे तीन मजली शोरूम कृष्णकमल ज्वेलर्स. खास लग्नसराई निमित्त कृष्णकमल ज्वेलर्स आयोजित करीत आहे कोण बनेगा लखपती लकी ड्रॉ योजना. कृष्णकमल ज्वेलर्समध्ये जाऊन आजच सोने, चांदी, डायमंडची खरेदी करा आणि व्हा लखपती. लखपती लकी ड्रॉ योजनेतील ए कॅटेगरीत एक कार, दोन दुचाकी मोटरसायकलसह शंभर आकर्षक बक्षिसे असून लकी ड्रॉ योजनेतील बी कॅटेगरीत एक बुलेट गाडी, एक दुचाकी मोटरसायकलसह जबरदस्त गृहोपयोगी ब्रँडेड कंपनीची शंभर बक्षिसे आहेत. तर लकी ड्रॉ योजनेतील सी कॅटेगरीत महिलांच्यासाठी दुचाकी, टी व्ही, फ्रीज, वॉशिंग मशीनसह पन्नास आकर्षक गृहोपयोगी ब्रँडेड कंपनीची बक्षिसे आहेत. आमचा पत्ता पंधरा अ शनिवार पेठ, मेन रोड, गणपती मंदिराजवळ, कराड. फोन नंबर झिरो एकवीस चौसष्ट बावीस पंच्याहत्तर सत्तर. मोबाईल नंबर एक्क्याण्णव एकोणीस पंचेचाळीस पंचावन्न सत्तर, एक्क्याण्णव बहात्तर एकतीस बेचाळीस सत्तर, अठ्ठ्याहत्तर वीस अठ्ठ्याण्णव झिरो सात सत्तर. Krishnakamal jewellers.
The news line, अचूक वेधक.
कराडमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. छत्रपती शिवाजी महाराज जयंती म्हणजेच शिवजयंती हा महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध सण व उत्सव आहे. हा सण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मदिनानिमित्त महाराष्ट्र सरकारने निश्चित केल्याप्रमाणे हा सण एकोणीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रभर साजरा केला जातो. या दिवशी महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी असते. कराड शहरातही व परिसरात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. कराड शहरात आज ठिकठिकाणी व छोट्या बालचमूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची पूजा करून बाजूने सजावट करून शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटीने रक्तदान शिबिर घेऊन शिवजयंती साजरी केली. यावेळी शंभरहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटी यांच्यातर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले व रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. सर्वांनी रक्तदान केलंच पाहिजे, ही काळाची गरज आहे आणि इथून पुढे पण असंच चालू राहील.
कमिटीतर्फे दरवर्षी उपक्रम केला जातो.
हो, कमिटीतर्फे दरवर्षी हा रक्तदान शिबिर हे आयोजित केलं जातं आणि इथून पुढं पण करतच राहणार आहोत.
सर्व सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या शिवमय शुभेच्छा. आज आपल्या बाबासाहेब आंबेडकर कमिटीने कमिटीने आपल्या शिवजयंतीनिमित्त असं रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि काळाची गरज आहे. गरब गरीब लोकांना म्हणजे ग आपल्या रुग्णांना याची गरज आहे आणि हेच रक्तदानाचं शिबिर आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर कमिटी प्र कमिटीकडून दरवर्षी व्हावं ही इच्छा व्यक्त करतो आणि शिवजयंतीच्या पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो.
त्याचबरोबर कराड नगरपालिकेच्या माजी नगरसेविका सुप्रिया तुषार खराडे व युवा नेते राहुल खराडे यांनी शिवजयंतीनिमित्त भव्य चित्रकला स्पर्धेचे आयोजन केले होते. लहान गट अंगणवाडी बालवाडी, मध्यम गट पहिली ते चौथी व मोठा गट पाचवी ते नववी या तीन गटात आज चित्रकला स्पर्धेचे बक्षीस वितरण केले गेले. या कार्यक्रमाला अक्षरगुरू राहुल पुरोहित, माजी नगरसेविका सुप्रिया खराडे, युवा नेते राहुल खराडे, तुषार खराडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धेत एकूण दोनशे वीस मुला-मुलींनी सहभाग घेतला होता. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विजेत्यांना बक्षीस देऊन त्यांचे कौतुक केले. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबे, कराड.
नमस्कार. आज शिवजयंतीनिमित्त प्रभाग क्रमांक चौदा आणि नवीन प्रभाग क्रमांक पंधरा यामध्ये हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. या स्पर्धेचा एकच उल्लेख म्हणजे उद्देश आहे की आपण क लहान मुलांच्या कलागुणांना वाव दिला पाहिजे. त्यांच्या अंगातील जे सुप्त गुण आहेत त्यांना कुठंतरी व्यवस्थित त्यांनी मांडलं पाहिजे आणि त्यांना त्या कलागुणांसाठी प्रेरणा मिळाली पाहिजे. हा एकच उद्देश मनात धरून आज आम्ही या ठिकाणी या भव्य अशा चित्रकला स्पर्धा तीन गटामध्ये संपन्न केलेल्या आहेत. पहिला गट हा अंगणवाडी आणि बालवाडीचा आहे. त्याच्यानंतर दुसरा गट पहिली ते चौथीच्या मुली मुलांचा मुलींचा आहे आणि मोठा गट हा पाचवी ते नववीच्या मुलांचा मुलींचा आहे. यामध्ये मुलांनी अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीनं आपलं सुप्त गुण हे रेखाटलेले आहेत आणि त्यांनी त्यां या स्पर्धेसाठी खूप मोठ्या प्रमाणात भव्य अशा प्रमाणात त्यांनी आपलं सहभाग नोंदवलेला आहे. या आत्ता जवळपास दोनशे ते दोनशे तीस स्पर्धकांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आणि या जयंतीनिमित्त खराडे परिवाराने म्हणजे तुषार दादा असतील, राहुल दादा असतील, सुप्रिया वहिनी, एक अनोखा आणि एक सुंदर उपक्रम इथं संपन्न केला, तो म्हणजे चित्रकला स्पर्धा. मुलांना एक नवीन व्यासपीठ मिळणं खूप आवश्यक असते, त्यांना एक्सप्रेस होणं गरजेचं असतं, त्यांच्या मनातल्या भावना संवेदना ह्या कुठंतरी उमटणं गरजेचं असतं आणि हे चित्रकला एक उत्तम आणि अत्यंत उत्तम साधन आहे. हजार शब्दापेक्षा एक चित्र बोलतं नेहमी. आणि हा पहिला त्यांनी उपक्रम जरी घेतला असला तर खूप सुंदर घेतला आहे, भव्य प्रमाणात घेतलेला आहे. दोनशे वीसहून अधिक विद्यार्थी ह्यात सहभाग घेतला आहे. अगदी छोट्या गटापासून मोठ्या गटापासून, म्हणजे नंबर काढणे फार अवघड होतं. इतकी मुलं आपल्याकडे हुशार आहेत, त्यांचं पोटॅन्शियल आहे. ज्या पालकांची तक्रार आहे की मोबाईलमुळं मुलं हे होतात, तर ही चित्रकला स्पर्धा ज्यांनी बघितली असती तर त्यांना कळेल की मुलं आपली हुशार असतात, फक्त त्यांना माध्यम आणि व्यासपीठ देणं गरजेचं आहे. हे खराड्या परिवाराने दिलेलं आहे. त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो, धन्यवाद मानतो की असा उपक्रम वारंवार त्यांनी घ्यावा आणि आमचं जे सहकार्य लाभेल किंवा लागेल आम्ही वेळोवेळी उपस्थित राहू. धन्यवाद.
The news line, अचूक वेधक.